आज 8 नोव्हेंबरचा जो 10 मिनिटाचा सकाळचा व्यायाम आहे तो आपण खास पोटाचा घेतोय आणि पोटाचा घेतो त्याच्या अगोदर आपण वॉर्मअप करून घेऊया. मॅडम काउंट करतील, टायमिंग लावतो 10 मिनिटाचं. चला स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पुढे घ्यायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह राहणार. पाठीमागून हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने.
अपोजिट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कमरेवरती हात, कंबर गोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे पहिल्यांदा नवीन बघतायत त्यांनी 6 6 7 7 करा. जास्त वय असेल तर 5च करा. आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे. एकदम मी 10 करतो म्हणून करू नका. पहिल्यांदा व्हिडिओ आले असेल तर. आता गुडघे रोटेशन करताना गुडघे दुखतात त्यांनी करू नका फक्त.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने.
उलट्या दिशेने
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सरळ उभं राहायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दुसरा पाय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आहे असं उभं राहायचं साईडला. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन आहेत त्यांनी कमी करा. 20 फक्त आपण जंप करणार आहोत आता.
हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. झोपून आता आपण पोटाचा घेणार आहोत व्यायाम. हां, आता बऱ्याच वेळा काय होतं, नवीन लोक असतात, त्यामुळे थोडंसं एक दोन सेट बसून पण आपण घेतोय. स्टार्ट. ओके, सिंगल पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
समजा ज्या वेळेला मी झोपून करतोय तो सेट जमत नसेल तर असं बसून सेट एक्स्ट्रा घ्यायचा, चालतोय. ते सगळेच पाहिजेत काय सेट असं काही नाही. दोन सेटमध्ये 10 ते 15 सेकंदाची रेस्ट घ्यायची. 20.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स. हे सेट आपण दोन दोन वेळा करतोय. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फुल पॉझिटिव्ह राहायचं. नवीन लोकांनी फक्त कमी. पहिल्या दिवशी एनर्जी दाखवू नका, उद्या घोळ होईल. आता झोपून घ्यायचं. ठीक आहे, झोपायचं. ज्यांना उठता येत नसेल त्यांनी गडबड करू नका. त्यांनी फक्त शक्य असेल तर असा हात टेकून उठा, चालतंय. नाही उठलं तरी चालतंय, फक्त पाय मागं पुढे घ्या. ज्यांना जमत नाही त्यांनी, बाकीच्यांनी रोलिंग.
1, 2, 3, 4, 5,
पोटात गोळा येत असेल तर थांबायचं.
6, 7, 8, 9, 10.
10. झोपायचं, रिलॅक्स व्हायचं. आज थोडा ॲडव्हान्स घेतोय, थोडा ॲडव्हान्स. नवीन लोकांनी जपून नाही केलं चालतोय. नवीन लोकांनी बघा कसं करायचं. हा पाय क्रॉस घ्यायचा नवीन लोकांनी.
1.
थांबा थांबा. नवीन लोकांनी, जुन्या लोकांनी दोन्ही पाय वर घ्यायचे साईडला. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
क्रॉस घेतोय साईडला. आणि 10. बस. एकदम लोड पडतो यांना पोटावरती. कधी कधी जास्त रिपिटेशन झालंय तर सूज येण्याची शक्यता असते, जास्त रिपिटेशन झाले तर. ओके, त्यामुळे एकदम जास्त मारू नका.
10 ते 15 सेकंद रेस्ट घ्यायचे दोन सेटमध्ये. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. रिलॅक्स व्हायचं. नवीन लोकांनी स्टमक नाही मारलं तरी चालतंय, गडबड करू नका. हां, आणि नवीन लोकांनी दोन्ही पाय अंतराळ घ्यायचे नाहीत, कमरेवर आणि पोटावरती भरपूर ताण पडणार आहे याच्यावर, त्यामुळे नॉर्मल. जे जिमचा वर्कआउट रेग्युलर करतायत, स्टमकचा करतायत त्यांच्यासाठी ठीक आहे. नवीन लोकांनी फक्त पाय क्रॉस घ्यायचे आहेत, बाकी जुन्यांनी हां दोन्ही पाय साईडला क्रॉस तिरके घ्यायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. 10च लोड असतो ना याच्यावर, सगळा पूर्ण लोअर बॉडीचा ताण पडणार आहे, त्यामुळे थोडं थोडं करायचं. पूर्ण काउंट झालं पाहिजे असं काही नाही. आता पाय जवळ घ्यायचे. ज्यांना उठाय जमत नाही त्यांनी काय करू नका, नुसतं असं गेलं तरी चालतं एवढंच हाफ. बाकीच्यांनी जायला थोडं हातवर घेऊन क्रॉस जायचं. 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. रिलॅक्स व्हायचं, बस झोपायचं निवांत जरा थोडं. आता परत दोन्ही पाय अल्टरनेटला 20 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. नवीन लोकांनी कमी कमी करा. ठीक आहे, पाय जवळ घ्या. जास्त उठायचं असेल तर पाय लांब घ्यायचं, जेवढं येईल तेवढंच करायचं. 5 7 लय नको. बाकीच्याने पाय जवळ, हात वर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जमतंय, व्हेरी गुड, लय भारी, मस्तच, एक नंबर, जमतंय. करा करा करा, सगळं शक्य आहे. 10. रिलॅक्स व्हायचं, झोपायचं.
गडबड करू नका फक्त. थोडी स्टेप ॲडव्हान्स वाटली हळूहळू, आपल्याला काही गडबड नाही. इतक्या दिवस असंच चाललंयच की आपलं. आता जरा चांगल्या स्टेपला निघालोय, एक नंबर. ओके, परत हात खाली.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स. 10 मिनटं झालेली आहेत आपली. आज पोटाचाच असल्यामुळे आपण जास्त काय टायमिंग लावणार नाही, कारण पोटावर ताण पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तरी पण एक 2 सेट एक्स्ट्रा ॲड करू आपण. ठीक आहे, बसून 10चे 2. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. कारण केलं असं पण वाटलं पाहिजे. आता आपली कॅपॅसिटी वाढली आहे. ठीक आहे, पाय जवळ घ्या, हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके, पाय पुढं. हां, पुन्हा अजून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. 10 ते 15 सेकंद रेस्ट. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा, मार्ग आपोआप निघतात. वजन आणि पोट एवढं काही नाही. बघताय तुम्ही फक्त शरीराला घेताय आणि सोबत व्यायाम करताय. ह्याच्या पुढे तुमच्या पुढं काय लागतंय का? काही लागत नाही. फक्त तुम्ही जो वेळ आहे दुसरीकडे घालण्यापेक्षा शरीरावरती घालवायचा आहे. आणि तो पण काही एवढा मोठा आहे का 10 मिनिटं नाही 15 मिनिटं, हळूहळू टप्प्याटप्प्यात देतोय आपण. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके. तर अशा पद्धतीनं हा व्यायाम झाल्यानंतर परत तुम्ही दिवसभर निवांत बसून राहत असाल तर थोड्या थोड्या हालचाली करा. तुम्ही जर हालचाली नाही केल्या परत तर परत तिथली fat एका ठिकाणी साचून साठून राहणार. त्यामुळे थोड्या थोड्या हालचाली कराच, म्हणजे तुम्हाला परत त्रास होणार नाही. मेंटेन कसं करायचं तर असं करायचं आहे. त्याला काही जादू करता येत नाही, त्याला काही करता येत नाही, कुठलाही शॉर्टकट नाही. व्यायामाला शॉर्टकट करत बसू नका नाही. आणि व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा.